हॅलो, हिवाळा म्हटलं ना की भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बाजारात असतात. हिरव्या भाज्या, हिरव्या पालेभाज्या आणि त्यात वाटाणे हे आलेच हिवाळ्यात. आणि वाटाणे म्हटलं की आपण वाटाण्याचे बरेचसे वेगवेगळे पदार्थ बनवून खातो. तर त्यातलाच आज आपण ना वाटाण्याचा पराठा कसा बनवायचा ते बघूया. तर मी इथे एक वाटी इतके हिरवे वाटाणे, शेंगाचे वाटाणे जे असतात ना ते सोलून घेतलेत आणि मिरची आणि लसूण घालून त्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हिरवी मिरची आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे थंड झाल्याच्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे हे वाटाणे. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरी टाकायची आहे, हे वाटलेलं वाटण टाकायचं आहे आणि त्यामध्ये हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, मीठ आणि आमचूर पावडर टाकून हा जो वाटाण्याचा मसाला आहे ना हा छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे. आणि म्हणजे तो ना एक पाच ते सहा दिवस तरी फ्रीजमध्ये आरामशीर राहतो. आता हा वाटाण्याचा मसाला आपला तयार आहे. त्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, लहान मुलांना बनवत असतील ना तर नाही घातला तरी चालेल. त्यानंतर थंड झाल्याच्यानंतर ह्याचे आपण पराठे बनवून घेऊया. मी च चपातीच्या पिठाची एक लाटी लाटून घेतलेली आहे. त्यामध्ये हा वाटाण्याचा मसाला भरून घेतलेला आहे. मोदकासाठी आपण जसं बंद करतो ना तशाप्रमाणे ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि छान याचा असा पराठा लाटून घ्यायचा आहे. पातळ जाड कसा पण तुम्ही लाटू शकता. हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे आणि हा छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर पराठा भाजून घ्यायचा म्हणजे पराठे छान फुगतात पण आणि आतला मसालासुद्धा छानपैकी असा भाजला जातो. हे पहा किती मस्त असे पराठे बनलेले आहेत. आतला मसालासुद्धा किती मस्त भाजलेला आहे आणि पराठे फुगलेले सुद्धा छानपैकी आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वाटाण्याचे हे पराठे बनवून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.